निश्चितपणे त्याचे अचिव्हमेंट आपल्याला ते अचीव करता येऊ शकतं. त्याच्यामुळे आपला उद्देश काय आहे सर्वप्रथम की आणि कशासाठी आहे? उद्देश आहे आपला की शुद्ध बेरारी जातीच्या शेळीचा प्रचार प्रसार होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे. आणि हे कशासाठी करायचं आहे? जनजागृती करण्या करायची आहे आपल्या भागामध्ये आणि राज्यामध्ये, देशामध्ये आपल्या शेळीबद्दल. बेरारी शाळेची शेळीची शास्त्रीय पद्धतीने पैदास करायची आहे, म्हणजे आपल्याला चांगल्या प्रतीचा अनुवंश मिळेल. आहार व्यवस्थापन चांगलं करायचं म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे चांगली पिले मिळतील. करिता उत्सुक जे शेतकरी आहेत या बेळी बेरारी शेळीच्या संवर्धनासाठी, तर त्यांचा आपल्याला त्यांच्यासाठी कार्यशाळा आयोजित करायची आहे. हे देखील आपल्या उद्देशापैकी एक उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर बेरारी शेळीच्या पैदास पट्ट्यातील जैवविविधतेचे जतन व संवर्धन. बेरारी शेळी ह्या इथल्या जैवविविधता आहे वेगवेगळी प्राण्यांमध्ये, म्हणजे वेगवेगळ्या जाती आहेत, त्याच्यापैकी बेरारी आहे जी आज आपण चर्चा करतो. बऱ्याच जणांना असूनही आहे नाही आहे हे माहीत नाही आहे, त्याच्यामुळे ती आपल्याला माहिती करून देणं आणि याचं संवर्धन आणि जतन करणं ही एक आपली जबाबदारी आपली असणार आहे, ते एक उद्दिष्ट असणार आहे. राज्य शासन, केंद्र शासन, पशुविज्ञान विद्यापीठ, भारतीय कृषी अनुसंधान परिषद म्हणजेच I C R यांच्यासारख्या विविध पातळीवरील संस्थांशी समन्वय साधून त्यांच्या विविध योजना राबवणे, शेतकऱ्यांकडील पारंपरिक ज्ञान, कौशल्य, अनुभव यांचे संकलन करून त्यांचा बेरारी शेळी जतन संवर्धनात उपयोग करणे आणि बेरारी शेळीबाबत संशोधन केंद्र चालू आहे आणि विविध क्षेत्रात विविध एरियामध्ये जर गरज पडली आपल्याला तर त्यासाठी ते विविध एरियामध्ये संशोधन केंद्र स्थापून उत्तम प्रतीच्या पैदाशीच्या बोकडांची निर्मिती करणे, त्यांची ओळख तसेच त्यांच्याबाबत प्रशिक्षणाची व्यवस्था करणे हे काही प्रमुख उद्दिष्टांपैकी आपली उद्दिष्ट आहे. बेरारी शेळ्यांचे प्रदर्शन घडवणे सरांनी सांगितले, चिकित्सा शिबिर, उत्तम शेळी आणि बोकड स्पर्धा, परंपरागत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करणे, चर्चासत्रे, कार्यशाळा, शैक्षणिक सहलीचे आयोजन करणे वगैरे वगैरे या गोष्टी ज्या बेरारी शेळीला पुढे नेण्यासाठी आपल्याला उपयुक्त ठरतील. तसंच एक सामाजिक बांधिलकी म्हणून जेव्हा आपण एन जी ओ कुठली स्थापन करत असतो तेव्हा आपल्याला सामाजिक बांधिलकी गरजेची असते. म्हणून पशुपालनासंबंधित इतर व्यवसाय जसे की जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल आणि आपल्याला आपली उद्दिष्ट प्राथमिक उद्दिष्ट पूर्ण झाल्यानंतरचे पुढे आहे, पण आपल्याला ते आपल्याला जेव्हा अर्ज करायचा आहे तेव्हा आपल्याला सामाजिक बांधिलकी दाखवणं गरजेचं आहे. म्हणून या पण गोष्टी टाकलेल्या आहेत. जसं गाय म्हैस पालन आहे, मेंढी पालन आहे, याच्या संबंधित सुद्धा प्रशिक्षण आयोजित करणं, त्याच्यानंतर अंध, मूक, बधीर, अपंग, निराश्रित मुलांच्या कल्याणासाठी प्रयत्न करणं, शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासाकरता त्यांना जोडधंद्यासाठी मार्गदर्शन केंद्र चालवणं वगैरे वगैरे अशा प्रकारचे सुद्धा आपले हे राहते. तसंच वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन हे देखील आपल्या उद्दिष्टापैकी प्रमुख उद्दिष्ट नाही आहे, पण हे सुद्धा एक उद्दिष्ट आहे जे की आपल्याला गरजेचं आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये सापडलेल्या लोकांना मदत करणे वगैरे वगैरे. पुढे आता हे नियमावली चा आहे, कार्यकारी मंडळ आहे, ते सर आपल्याला बोलत बोलले की अकरा एकवीस लोकांचं कार्यकारी मंडळ राहू शकतं. त्याच्यामध्ये एक आपल्याला अध्यक्ष पाहिजे, एक उपाध्यक्ष पाहिजे, एक सचिव पाहिजे, एक सहसचिव पाहिजे, एक कोषाध्यक्ष पाहिजे, एक सहकोषाध्यक्ष, असे सहा मुख्य माणसं आहेत. आणि त्यानंतर कार्यकारिणी इतर पाच लोक, कमीत कमी अकरा. आणि आज इथं उपस्थित आहेत आपण बऱ्यापैकी. आणि इच्छुक लोकांनी पुढे यावं आणि आपापल्या सर जसे मार्गदर्शन करतील आपल्याला किंवा इथं जसं ठरेल त्याच्याप्रमाणे अकरा किंवा एकवीस लोकांची आपली कमीत कमी हे व्हायला पाहिजे. आणि असं का आणि कशासाठी, कारण आपल्याला याला फक्त जवळ यायचं नाही, सोबत यायचं नाही, याला पुढं पण न्यायचं, सह्या लागतील तुमच्या, ॲफिडेव्हिट बनवावं लागतील, काही प्रशासकीय शासकीय बाबी आहेत त्याला त्याला पुढे नेण्यासाठी, त्या पण गोष्टीचा आपण सर्वांनी इथं विचार करूया. त्यानंतर हिशोबाचे वर्ष वगैरे हे सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. सभासद व त्यांची नोंदणी फी, तर याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सभासद आपण त्याच लोकांना करून घेऊयात की ज्या लोकांना सरांनी सांगितल्याप्रमाणे बेरारी शेळीमध्ये इंटरेस्ट आहे आणि बेरारी शेळीला पुढं घेऊन जायचं आहे आणि त्यांच्याजवळ किमान बेरारी शेळ्या असल्या पाहिजेत किंवा त्यांना इंटरेस्ट आहे, तर अशा लोकांना आपण एक विशिष्ट नोंदणी फी आपण आकारून आपण त्यांना घेऊ शकतो. तर आज आपण सगळे फाउंडर मेंबर आहोत, सरांनी सांगितल्याप्रमाणे आज आपल्याला थोडंसं नोंदणी फीच्या पुढे जाऊन सहकार्य करावं लागेल. आजीवन सभासद आपल्याला बनवता येईल, त्याची एक विशिष्ट फी असू शकते. पुढे सभासदांचे सदस्यत्व रद्द करण्याबाबत या सर्व सामाजिक बाबी आहेत. एखादा फौजदारी गुन्हा असेल किंवा अजून काही असेल, चालचलन त्याचं व्यक्तिमत्व व्यवस्थित नसेल तर आपण अशा लोकांना आपण रद्द करू शकतो. आणि हे सर्वांना या समावेश वंचित या सर्व आपल्याला आपल्या WhatsApp ग्रुपवर टाकले जातील, त्याच्यावर मी काही जास्त भर देत नाही, वेळेचा आपण हे पाहतो. सभा आहे, सर्वसाधारण सभा आपल्याला घ्यावं लागेल, त्याचे सभेचे अधिकार इथं आपल्याला दिलेले आहेत, ते आपण फोटो पण काढून घेऊ शकता, तुम्हाला WhatsApp ग्रुपच्या माध्यमातून मिळणारच आहे.